आणि चौथा सांगताना म्हणतात भ्रतार. भ्रतार म्हणजे नवरा, त्याच्याशिवाय सतनागत. बरोबर आहे की नाही? देवा कुणी किती जरी काय म्हटलं हो तरी त्याला स्वीकारावाच लागतो. का कपाळाचा धनी कुंकवाचा धनी. देवा ह्या सगळ्यांनी म्हटले माझा छळ मांडलेला आहे. आणि अध्यात्मामध्ये भ्रतार नवरा म्हणजे संसार, आणि त्या संसाराचं दुःख संतांनी किती विदारक मांडले. संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ, संसार दुःख मूळ चहूकडे इंगळ. आ विश्रांती नाही कोठे, रात्र नदीन तळमळ, विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळमळ. आ काम क्रोध लोभ शून्य पाठी लागले ओढाळ, काम क्रोध लोभ शून्य पाठी लागले ओढाळ. कवडा मी शरण जाऊ दृष्टी देईल निर्मळ. आ कवडा मी शरण जाऊ दृष्टी देईला निर्मळ. आ धर्म जागो सदैवाचा जो पर उपकार, आंधळ्या दृष्टी देतो त्याचे नाव मी उच्चारी. धर्म जागो देतो त्याचे नाव मी उच्चारी. ह्या संसाराचं सत्य मांडताना संसार दुःखमूळ चौकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ, काम क्रोध लोभ शून्य पाठी लागले ओढाळ, कवणा मी शरण जाऊ दृष्टी देईल निर्मळ. भावंडानो, हा संसार म्हणजे मनुष्य देह, पूर्ण मनुष्य देह म्हणजे हा संसार. आणि संसाराचा खरा अर्थ या मनुष्य देहाबरोबर जी जी चिकटलेले, जी जी जोडलेले आहेत त्यांना बरोबर घेऊन भगवंता पुढे वाटचाल करावी लागते. धनदारा पुत्रजन बंधू सोयरे पिशून सर्व मिथ्या हे जाणून शरण गा देवाचे. धनदारा पुत्र जन बंधू सोयरे ही सगळी याला चिकटलेली आहेत आणि ही सगळी सोडायला तयार नाहीत. काम क्रोध मोह मत्सर अहंकार दंभ छळ कपट द्वेष निंदा ही सगळी चिकटलेली आहेत. आणि त्यामुळे देवा ह्याच्यासारखं दुःख नाही म्हणले कुठं. म्हणून भावंडानो, जनाबाई सांगताना इतका तळमळीनं पोट तिडकीनं का सांगते? होव्या गाऊ भ्रतारा. बरं, त्याच्याशिवाय नांदता येत नाही. त्यालाच जर वजा केला तर कसं तुझं भजन करू? यालाच वजा केलं तर कसं भजन कसं करू? पण हेच फार मोठं दुखणं आहे. विठाल विठाल विठाला विठाला विठाला. हो, म्हणून बघा ह्याचं सत्य मांडताना संत कबीरदासांनी इतकं गोड मांडलेलं आहे. खरंच वैराग्य निर्माण जर व्हावं असं वाटत असेल तर कबीरदासांचे दोहे ऐका, जरूर ऐका. त्या कबीरदासांच्या दोह्यामध्ये याचं सत्य मांडलं, संसाराचं सत्य मांडले. ते सत्य कोणतं? करणी करे क्यों डरे, कर कर के क्यों पछताय, पेड़ बोए बबुल के तो आम कहां से खाय.
पुढे सांगताना म्हणतात, मित्र बंधू जलपान तक, बीवी रहेगी मकान तक, बेटा आएगा अग्निदान तक, घर का परिवार सभी स्मशान तक, उससे आगे भजन ही तेरा साथी, भजन के बिना अकेला जाए, ये दो दिन का मेला रहे. विठ्ठल. हो, मित्रबंधू जलपान तक, मित्रपरिवार कुठपर्यंत? जलपान म्हणजे चहा पाणी. खिसा जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत मित्रपरिवार. आणि गंमत आहे बघा अलीकडं, काय बी म्हणा रामभाऊ, तुमच्यासारखा माणूस आम्ही बघितलेला. रामभाऊ फुगला. मग कुठल्या डाब्यावर गोड बोलून काढून घ्यायचं जमतं का? तुमच्यासारखा माणूस हा फुगलाच. जोपर्यंत खिसा गरम आहे तोपर्यंत मित्रबंधू जलपान तक. चुकून खिसा रिकामा होऊ द्या, नैसर्गिक आपत्ती येऊ द्या, भिकला लागू द्या, पुढनं रामभाव आला तर मित्रपरिवार बाजून नग बाबा की मी तर आले आपल्याच मागं लागायचं. याचाच अर्थ जोपर्यंत खिसा गरम आहे तोपर्यंत. आणि हा संसाराचा व्यवहार आहे, हा भ्रताराचा व्यवहार आहे. मित्रबंधू जलपान तक, बीवी रहेगी मकान तक. बायको कुठंपर्यंत? हा, घरापर्यंत. का कायदाच काढलाय नाही बायकाने हुंबरा ओलांडायचा आणि इतर वेळेला ओलांडला तर चालतो वे. बघा की नवऱ्यानं नुसती किक मारू द्या गाडीला, किक मारले आणि हे चौघाचं खांद्यावरनं जाताना मात्र बायको दारापर्यंतच पाहिजे, तिथनं प्रवास. हे गंमतच आहे. आणि बायकोचं प्रेम सुद्धा कुठंपर्यंत हो, लक्षात आलं? <clears throat> बघा की आता आमचं चाललंय व्यवस्थित, बायको प्रेम करते. का प्रेम करते? जोपर्यंत इन्कम आहे, जोपर्यंत उदयदादा इन्कम आहे तोपर्यंत बायको म्हणते कमीन. इन्कम आहे तवर कमीन, इन्कम संपला की गेट लॉस्ट, तुझ्या बापान ठेवले बाई.
तसंच आहे. आणि खरं सांगू का, चौघाच्या खांद्यावरनं जाताना काय ठेवत नाहीत अंगावर. घरातनं निघताना सोन्यान अंगठी चैन बिन सगळं जिथले ते गचाकलं मेलं. हो, बायकोचं ध्यान कुठं? अरे माझ्या राघवा रे, तुला सोन्याची चैन किती चांगली दिसायची रे. चौघ पाच जण गोळा झाले का चेन काढून घ्या, बरोबर वर्णन. अरे माझ्या पोपटा रे, तुला अंगठी किती चांगली. आले का अंगठी काढून घ्या की तुम्हाला का आकला बिकला आहेत का? बरोबर एक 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 वस्तू वर्णन करायचं की ते अलमारीत नाही, वस्तुस्थिती आहे. आले का लक्षात? बीवी रहेगी मकान तक, बायको कुठंपर्यंत? आमचा प्रवास सुरू झाला चौघांच्या खांद्यावरचा शेवटचा प्रवास, अंतिम प्रवास. त्यावेळी मात्र बीवी रहेगी मकान तक बेटा आएगा. बाप पोरग कुठंपर्यंत? अग्निदानापर्यंतच. आता अलीकडं बापाचं पोराचं किती पटतं तर ते बाप पोरालाच माहीत. बरोबर का चुकीचं आहे? जवळजवळ 98% बापाचं पोराचं आजकाल पटत नाही. पण तरीसुद्धा बाप मेल्याचा निरोप कळतो कुठं? मुंबईला. हो, तोपर्यंत ठेवते ती. पोरगं येतं, इच्छा नसती, इच्छा लेका म्हाताऱ्याला आत्ताच मारायला जमलं होय. हो. आणि मग तिकडनं येतं. आता काय सांगावं, बाबाले भारी सांगतात बघा ते. गावाकडनं येतानाच बघा जीव आत्ता जातोय का ह्याचा मग जातोय असा अवतार करून येतो ते. डोळ्याला ठिपूस बी पाणी नसतं पण ते आणि मग मग त्याच्या हातात तिकडनं देते ती आणि पुढं असतं चितीवर रचला ह्याच्याकडे गाडगं फिरत ठापकन टाकत आणि बोंबालत, मी तू बाप न हो मी पोरगा न हो. पण बाबा सांगताना सांगायचे, पोरग कधी म्हटलंय का बाबा म्हातारपणी तुम्हाला सण व्हायचं नाही, तुम्ही या बाहेर मी जातो आज.
पेटलं पेटू दे एकदाच. बापाचं आणि पोराचं किती पडतं परमेश्वर जाणे, पण अवघड आहे भावंडांनो. जन्माला आल्यावर बाप मात्र खांद्यावर घेऊन उड्या मारत. पेढं वाटतं गावाला पोरगं झालं की काय करतं, पेढं वाटतं. <laughs> शिरपतराव पेढा घ्या का पोरगा झाला, <laughs> मारतराव पेढा घ्या का पोरगा झाला. आणि 15-20 वर्षांनी ह्योच बाप तोंड लपवून पळतं का, पोरगं दारू पिऊन गटारात, हो नाहीतर कुठल्या तरी गुन्ह्याखाली जेलमध्ये. मग ह्यो तोंड लपवून पळतो. काय काय झालं का, काय नाही रे काय. म्हणून मी फॉर्म्युला काढलाय, पेढं पोरगं झाल्या झाल्या पेढं वाटायचंच नाही, आधी कसं निघतंय बघायचं. पोरगं ज्ञानेश्वर तुकोबा निघालं की हत्तीनं वाट, काय प्रॉब्लेम नाही हो, पण निघते कसं आधी बघितले काम झालं. <clears throat> तरी बी लहानाचं मोठं करतं, चपल्या झिजवतो पोरासाठी, शिक्षण देतं, नोकरीसाठी मरमर मरतं, सगळं करतं, दोनाचं चार करून देतं. आणि मुंबईत 10 बाय 10च्या खोलीत तिघांना राहायला जमत. बायको हळूच म्हणते वय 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 वय. हे म्हणतो काय म्हणतेस, वय वय. अगं काय म्हणतेस सांग की. मामाजूनला म्हणावं तुम्ही वृद्धाश्रमात जावा, नको बया तू. ह्यो बी भोप्या येतो तिचं ऐकून, बाबा बाबा काय म्हणतोस पोरा, बाबा ती म्हणतीया, ती म्हणतीया. अरे ती काय म्हणतीया, ती म्हणतीया वृद्धाश्रमात जावा. ह्यो भोप्या तिचं ऐकून येतो. काय वाटलं असेल बापाला, लेका उपाजल्या उपाजल्या तुझ्या लेका डोळ्या जर बोटं घालून डोळं फुटले असते तरी ही वेळ मिळाली नसते. सगळं सर्वस्व बाप अर्पण करत असतो आणि पोरगं बाप बायकोच ऐकून वृद्धाश्रमात टाकायला जातो. म्हणून मी नेहमी दृष्टांत देत असतो, एक छान दृष्टांत आहे. आपले APJ Abdul Kalam नावाचे एक थोर शास्त्रज्ञ होऊन गेले की जे आपल्या देशाचे राष्ट्रपती होते. ते आणि रघुनाथ माशेलकर हे दोघंजण एका इंटरव्ह्यू घेत होती. नासा संस्था आहे अमेरिकेची, की जी जगावर प्रभुत्व म्हणजे भूमंडळ म्हणजे ब्रह्मांडावर एक निगराणी ठेवण्यासाठी म्हणून जी शास्त्रज्ञांचा शोध घ्यायचा असतो, शास्त्रज्ञ पाहिजे असतात, त्याची इंटरव्ह्यू घेत असताना रघुनाथ माशेलकर प्रश्न विचारायचे ब्रह्मांडाबद्दल, मंगळाबद्दल, बुधबद्दल, गुरुबद्दल, पृथ्वीबद्दल हे प्रश्न विचारायचे. पण APJ Abdul Kalam प्रश्न विचारताना मात्र काय विचारायचे कुणाला, त्या विद्यार्थ्याला, तुझे आई वडील काय करतात?
हाच प्रश्न विचारायचे. चला पुढं. हे 4-5 वेळा प्रश्न ऐकून झाल्यानंतर मात्र जरा रघुनाथ माशेलकरांना प्रश्न पडला. म्हटले, सर हे तुम्ही काय विचारताय? आपण जर थोडंसं पृथ्वीबद्दल, ब्रह्मांडाबद्दल, ह्याच्याबद्दल विचारायचं, ग्रहमंडळाबद्दल बोलायचं सोडून तुम्ही काय विचारताय? तुझे आई वडील काय करतात, आई वडील काय करतात? त्यावेळेला APJ Abdul कलामांनी इतकं गोड उत्तर दिलं की बाबा रे, ह्यांची निवड आपण नासा संस्था सांभाळण्यासाठी करतोय, यांची संस्था आपण पृथ्वी ग्रह यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी करतोय. ह्यांचे आई वडील जर ह्यांच्या ताब्यात नसतील, ही जर सांभाळायची लायकी नसेल आईबापांना, तर हे एवढी मोठी संस्था, एवढं मोठं ब्रह्मांड काय सांभाळणार आहे? म्हणजे आईबाप जे सांभाळतात ते सगळं जग सांभाळतात, हा सिद्धांत आहे भावंडांनो. पण आज सगळं उलटं झालं आहे. मित्रबंधू जलपान तक, बीवी रहेगी मकान तक, बेटा आएगा अग्निदान तक, घर का परिवार सभी, सगळे परिवार मात्र कुठं स्मशानापर्यंत धडधड धड पेटलेला असतं. आणि साईड जो आवडे सर्वाला तोच आवडे. रामभाऊ सारखा माणूस नव्हता बघा. हे तो कोण रामभाऊ नाही ना? नाही तर मला म्हणणार मागासपासून रामभाऊ रामभाऊ लावते, काय दुसरा नाही नाव तुम्हाला. रामभाऊ सारखा माणूस वाईट झालं, वाईट झालं. त्यात आणखीन एक शाणा असतो. हे सगळं होत असताना आणखीन एक शाणा असतो, ते मधनच उठतो. चला गेलेलं का परत येणार आहे, दोन दोन घास खाऊन घ्या चला. घरी गेल्यावर दोन दोनच जातो, तिसरा जात पंगत बसू दे की भुरक्या भुरक. मित्र बंधु जलपान तक, बीवी रहेगी मकान तक, हो, बेटा आएगा अग्निदान तक, घर का परिवार सभी स्मशान तक, उससे आगे भजन ही तेरा साथी, भजन के बिना अकेला जाए ये दो दिन का मेला रहे. भजनाशिवाय दुसरा मार्ग, म्हणून भजन करूया. विठोबा रखुमाई म्हणा सर्वांनी, जय जय विठोबा रखुमाई. हा विठोबा रखुमाई, जय जय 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई. 12-16 गडणी कोण ह्या? निंदा, आशा, तृषा, कल्पना, कामना, वासना, भावना, इच्छा, तृषा, तमन्ना ह्या सगळ्या कोण? त्यांच्या नवऱ्याचा पत्ता नाही, काय घेणं देणं नाही, ह्याच बोंबलत हिंडते ती आणि मला ताप देते ती. एकनाथ महाराजांनी ह्या काय करतात? 12-16 जणी, आ 12-16 जणी, आ हरीशी नेणती, 12-16 जणी, आ हरीशी नेणती, म्हणून या फिरती रात्रंदिवस, म्हणून या फिरती रात्रंदिवस, म्हणून या फिरती रात्रंदिवस, म्हणून या फिरती रात्रंदिवस, हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता रात्रंदिवस, म्हणून या म्हणून या फिरती रात्र दिवस हरी मुखी गाता. हरिमुखी गाता. 12-16 जणी हरीशी नडती म्हणून या फिरती. हा देवाला जाणत नाहीत म्हणून ते बोंबलत हिंडतात, त्यांना काय सापडला? आणि त्या येऊन माझा छळ मांडलाय त्यांनी. 12-16 गडणी अवघ्या वव्या गावू बैसुनी तू ये रे बा विठ्ठला. शेवटी शेवटी काय झालं देवा, प्रपंच दळीनं दळिले. शेवटी म्हणले देवा ह्या प्रपंचामध्ये ह्या प्रपंचाचा खीस पाडला. ह्या प्रपंचाचा काय झाला, रात्रीचा दिवस, दिवसाची रात्र, हाडाचं काड, रक्ताचं पाणी, काय सांगावं. छाननी छाननी केली या प्रपंचाची, पंचतत्वाची. प्रपंच दळण दळिले आणि शेवटी पीठम्या भरले आणि सासू पुढे घे तुला काय करायचं ते कर. टाकलं म्हणले त्या वासने पुढं हा प्रपंच टाकून दिला. कर म्हणले काय करायचं ते कर तुला आता. सासू पुढे ठेविले तू. आणि या कालावधीमध्ये सत्वाचे अंधन ठेविले, सत्वगुण अंगी बांधलं देवा तुझ्या प्राप्तीकरता. पुण्यम्या वैरिले, पुण्याची त्यामध्ये साठा केला सत्वगुणामुळं. आणि पाप उतू गेले तू तुझ्या भजनामध्ये सगळं पाप उतू गेलं, राहिले शिल्लक फक्त पुण्य. त्या माध्यमातून तरी देवा तुझे पाप उतू गेले तू ये रे बा विठ्ठल. आणि मग जनीनं जात गाईल कीर्ती मागे राहील. काय गूढ अध्यात्म आहे हो. सुंदर माझे जाते ग. इथनं पुढं लक्षात ठेवा, आपलं हे निघालेलं आहे. आपल्याला वाटेल आम्हाला मरण नाही, पण उद्याचा भरवसा नाही. निघालेलं आहे. सेकंदानं, मिनिटानं, तासानं, दिवसानं, आठवड्यानं, महिन्यानं, वर्षानं, आयुष्यानं निघाले. थांबले का? घडी घडी काळ वाट त्याची पाहे, अजून किती आहे. आणि तो काळ कुठं आहे? आमच्या मनगटावर. कुठं आहे काळ? मनगटावर आहे. लक्षात आलं का? म्हणून घटका गेली, पळे गेली, तास वाजे झडाना, आयुष्याचा नाश होतो राम कारे म्हणाना. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली. जनार्दन जनार्दन माय बाप जनार्दन. पुरुष मंडळी हात वर करा. पुरुष पुरुष मंडळी, महिला हात खाली करा. जनार्दन जनार्दन माय बाप जनार्दन, माय बाप जनार्दन, सद्गुरुनाथ जनार्दन. हा, माय बाप जनार्दन, सद्गुरुनाथ जनार्दन. जनार्दन जनार्दन माय बाप जनार्दन, जनार्दन जनार्दन माय बाप जनार्दन. हा, जनार्दन जनार्दन माय बाप जनार्दन. किंबहुना तुमचे केले धर्म kirtan सिद्धीस नेले, तेथ माझे उरले पायीकपण करविले तैसे केले कटकट वाकुडे का नीट देव जाणे. भावंडांनो, झालेली सेवा तुम्हासारख्या थोर मातापित्यांच्या चरणी अर्पण करतो. नामधारक बंधू भगिनीच्या चरणी अर्पण करतो, बाबांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. तू जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल. आ बोलिले कुरे वेडे वाकुडे उत्तर, अहो नाही विचारिला अधिकार आपुला. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ.
भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, राजाधिराज सद्गुरुनाथ भाऊसाहेब महाराज की, राजाधिराज सद्गुरुनाथ सिद्धरामेश्वर महाराज की, राजाधिराज सद्गुरुनाथ धोंडोपंत, राजाधिराज सद्गुरुनाथ जनार्दन महाराज की, राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की.